कल्याण लोकसभेत आज मनसेचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. डोंबिवली कल्याण ग्रामीणमध्ये मनसेतर्फे बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. नवचैतन्य बाईक रॅली नावानं आता मनसे बाईक रॅली काढेल. बाईक रॅलीनंतर आता मनसे पदाधिकाऱ्यांची नियुक्ती सुद्धा होईल. शिंदेच्या बालेकिल्ल्यात मनसेकडून हे जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रदीप भनगे सध्या आपल्यासोबत आहेत. प्रदीप, आज आपण कल्याणमध्ये मनसेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे, काय माहिती मिळते या संदर्भातली?
आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. आज संध्याकाळी साधारण 5 वाजता डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण या विधानसभामध्ये मनसेतर्फे बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. त्यानंतर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती सुद्धा मनसे आमदार राजू पाटील यांच्या कार्यालयात केली जाणार आहे. आपण जर बघितलं तर ही बाईक रॅली अचानक का काढली याबाबत उत्तर अद्याप मिळालेलं नाही आहे. मात्र जर बघितलं तर मनसेचं एक प्रकारे शक्ती प्रदर्शन आहे. नवचैतन्य या नावाने ही बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. दरम्यान कल्याण लोकसभेमध्ये आपला उमेदवार मनसे उमेदवार उभा करणार का हाही प्रश्न आहे.
हो.
या लोकसभेत त्यामुळे लोकसभेत एक नवा ट्विस्ट आला आहे. मनसे एक प्रकारे आपलं शक्ती प्रदर्शन करते अशी ही चर्चा रंगू लागली आहे.
नक्कीच प्रदीप, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.